नाही नैस सगळ्याच नैसर्गिक मित्रांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण साधारण महाविकास आघाडीचे घटक पक्ष जेवढे आहेत त्याच्यात समाजवादी पक्ष आहे शेका पक्ष आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे कम्युनिस्ट पक्ष आहे आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर अशा सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढवूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे राष्ट्रवादी पक्षाची भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे ती की महाविकास आघाडी जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं कर पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी अशी साहेबांना त्यांनी सगळ्यांनी विनंती केली मनसेबाबत मनसेचा प्रस्तावच नाही अजून त्याबाबत अजून चर्चाही नाही त्याच्यावरती बोलल्यात की आता सध्या तरी अर्थ नाही महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं अशी हो। भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली तर तेच आम्ही सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्रात वेगळी आहे महाराष्ट्रात कशा युवत्या आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनी जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत तुमचे निर्णय हे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील काँग्रेस नेत्यांची तुम्ही समजूत काढणार का की आपण एकजूट राहिलं पाहिजे जर भाजप विरोधात लढायचं असं साहेबांची भूमिका दिल्लीपासून गल्लीपर्यंत स्पष्ट आहे की भाजपला पराभूत करण्यासाठी जे करता येईल ते करावं समजूत काढणार मी मी बोललो तेवढंच बोलन मी समजूत काढणार की नाही ते त्यांना माहिती ते आता काँग्रेसचं काय निरोप येईल साहेबांची ते काय बोलतात ते ती वेगळी गोष्ट आहे पण आज जी बैठक झाली त्याच्याबाबत महाराष्ट्राला आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती देण्यासाठी मी आलो आज बैठक में क्या हुआ है, किस बारे में चर्चा हुई है? इस बारे इतकी चर्चा होई की पार्टी के कार्यकर्ताओं ने कहा कि भाजपा को पराभूत करने के लिए हमको महाविकास आगाड़ी का जो गठन गट, हुआ है वो गट, वो, वो जो इकट्ठा हुई थी और रही है वो है ऐसी रहनी चाहिए ऐसे कार्यकर्ताओं की भावना रही देखो तभी मैंने कहा था कि वो एक अलग विषय है ये एक अलग विषय अलग अलग विषयों पे अलग अलग, अलग, -अलग बातें समाजवादी पक्ष को समाजवादी पक्ष आमचा घटक पक्ष आहे आणि समाजवादी पक्ष बरोबर राहावा ही आमची भावनाच आहे आणि तो आमच्याबरोबर महाविकास आघाडीचा घटक पक्षच आहे